शेअर बाजारात शेअरच्या प्राइजेस कुठे थांबेल आणि कुठे उडी मारेल याचा अंदाज कसा काढतात माहिती आहे का? सिम्पल, Support आणि Resistance. जेव्हा शेअरच्या प्राइजेस खाली जाताना जिथे थांबतात तो म्हणजे Support आणि वरती जाताना जिथे थांबतात तो म्हणजे Resistance. उदाहरणार्थ, एखाद्या शेअरची प्राइस 100 रुपयाच्या खाली जातच नाहीये आणि वरती जाताना 110, 115, 120, म्हणजे 120च्या वरती जातच नाहीये, तर 120 झाला त्याचा Resistance आणि 100 झाला त्याचा Support. म्हणजे 100च्या खाली येत नाही म्हणून तो Support आणि 120च्या वरती जात नाही म्हणून तो Resistance. पण एवढ्यात Support Resistance समजतंय का? काळजी करू नका, मी याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी व्यवस्थित बोर्डवरती समजून सांगितलेलं आहे की Support आणि Resistance कसा फाइंड आउट करायचा आणि त्याचा वापर कसा करायचा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद.